जानकीबाई गुहे.
असं दोन वक्ते ठेवायचे सकाळचं आदिवासी, दुपारचं असं.
माझ्या कवितेचं नाव आहे माजून का माजून. ही पालघरमधली एक बोली भाषेतील कविता आहे.
बरोबर ना? हा, असं
आत्ताच्या बोली भाषेतली ती कविता माझ्या, ती बोली भाषा कविता माजून का माजून. आया हो माजेल ना आबा हो माजेल, आया हो माजेल ना आबा हो माजेल, राती मोप पाणी पडेल, मायला अख्खा घरूच आमचा भिजेल. बाई हो इदेल ना भावो हो इदेल, बाई हो इदेल ना भावो हो इदेल. आमच्या आबानी काल मोठा कोंबडा कापेल, पण कोणी नाही खादेल, पण कोणी नाही खादेल. तसाच टोपात रहेल, आखा कुत्र्यान खादेल, तसाच टोपात रहेल, आखा कुत्र्यान खादेल. त्यात आया हो माजेल ना आबा हो माजेल, आया हो माजेल ना आबा हो माजेल. राती मुपूत पाणी पडेल, राती मुपूत पाणी पडेल, आखा घरूच आमचा गलेल. राती मुपूत पाणी पडेल, आमचा घरूच गलेल. जमीन तर आखी भिजेल, तरी आम्ही त्यातच निजेल. जमीन तर आखी भिजेल, तरी आम्ही त्यातच निजेल. ओढ्या आम्ही सगळी माजेल. सकाळी उठून पाहता तर, सकाळी उठून पाहता तर कुत्र्यान आखा मटण खादेल, कुत्र्यान आखा मटण खादेल. तशी सगळी थोडी थोडी उपजेल, तशी थोडी थोडी सगळी उपजेल. आयाने एक बाटली खोमारेवर आणेल, आयाने एक बाटली खोमारेवर आणेल. आबाने परत एक कोंबडा कापेल, आबाने परत एक कोंबडा कापेल. खोमारेवर जुरुक जुरुक सकाळी सगळ्याही पिदेल. दुपार होय नाही तरी सगळी परत एकदा माजेल. आबा तर कव्हाच निजेल, आबा तर कव्हाच निजेल. आबाने मोप पिदेल, भावो मोप माजेल. सणासणाला येता हा, सगळी घरची जमता हा, बिहा हो जुरुक जुरुक पिदेल. बिहा जुरुकून पिदेल तरी मी हो खारूच माजेल. मिहा जुरुकून पिदेल तरी मी हो खारूच माजेल. वाडगोबाला माजेल, वाडगीन आया हो माजेल, आखी जुरुक जुरुक पिदेल. धाकलेचा घर जवळच, धाकलेचा घर जवळच, धाकली हो धाकटुलबा हो इदेल, त्याही हो मोहाचे आणेल, तीही आखी पिदेल, तशी परत एकदा भिजून माजेल. आबाने मोठे बाला वाहरेल, मोठ्या बाने काकाला बोलवेल, तशी मोठी आया काकी हो इदेल, त्याही हो काटरना बेर आणेल, तोही आख्याही पिदेल. सगळे सणासुदीला मोठे घरात, सगळे सणासुदीला मोठे घरात आखी सगळी जमता हा, अजून सगळी जुरुक जुरुक सिपी सिपी पेता हा. का कोणचा पण सण आला तर आम्ही माजून ना माजून, का कोणचा पण सण आला तर आम्ही माजून ना माजून. मी दारू समर्थन करत नाही, किंवा आमच्या वडिलांची कंपनी पण झाली, आम्ही दारू विकून शिकलेला माणूस आहे. त्याच्यातून मला संदेश द्यायचा आहे की आपली पूर्वीची पिढी जी होती त्या नशेमध्ये किंवा दारूच्या याच्यामध्ये व्यस्त होती. तर आपली जी भावी पिढी आहे त्याच्यात आपण कमी कमी करत आणून हा संदेश द्यायचा आहे की पूर्वीची आमची जी आहे ती खरी परिस्थिती आता खूप बदललेली आहे. जोहार, जिंदाबाद, जय
हिंद. धन्यवाद, धन्यवाद सर.